कांतारा, कांतारा, कांतारा चॅप्टर 1चा ट्रेलर मी पाहिला आहे. खरं सांगायचं म्हटलं तरी अंगावरती ट्रेलर बघितल्यानंतरच काटा आलेला आहे. एवढा जबरदस्त ट्रेलर आपल्या भेटीला आले. ज्यावेळीस 2022मध्ये कांताराचा ट्रेलर सिनेमा मी पाहिला होता, तो पण एक नव्हे, दोन नव्हे, तीन वेळा चित्रपटगृहात जाऊन तो मी सिनेमा पाहिला होता. त्यावेळी रिषभ शेट्टी हा कोण आहे आणि हा सिनेमा बघण्यासाठी कोणीही नव्हतं आलं. पहिल्या स्टार्टला ज्यावेळी या सिनेमाची हाईप निर्माण झाली आणि पहिल्याच दिवशी या सिनेमाने 2 कोटीचा गल्ला भारतामध्ये केला होता आणि कन्नडाचा हा सिनेमा होता जवळपास, मला आठवते असं, कन्नडा फिल्म इंडस्ट्रीचा. आणि रिषभ शेट्टीला त्यावेळी कोणीही ओळखत नव्हतं, परंतु 16 कोटी बजेट असलेला सिनेमा, या सिनेमाने जवळपास 400 ते 450 कोटीचा गल्ला पूर्ण वर्ल्ड वाईडमध्ये कमवला होता. असा हा सिनेमा, याचा चॅप्टर 1, कांतारा चॅप्टर 1 याचा ट्रेलर आला आहे. ज्या पद्धतीने कांतारा सिनेमा बनवला होता, त्याचं क्लायमॅक्स तुम्ही बघाल ना 15 मिनिटाचा, असं वाटत होतं आपण काय बघतोय. एवढं जबरदस्त देव कोला याच्यावरती आधारित, त्याच्या अंगामध्ये कसा देव शिरतो आणि काय तुफान त्याने राडा केला होता शेवटच्या 15 मिनिटामध्ये. मग रिषभ शेट्टी दिग्दर्शक पण तेच आहेत, लेखन पण त्यांनीच केलेलं आहे आणि ॲक्टरसुद्धा तेच आहेत. मग ज्या पद्धतीने 2022मध्ये त्याने कांतारा सिनेमा आणला होता आणि रसिक प्रेक्षकांच्या मनावरती जादू केली होती, तर या चॅप्टर 1 या ट्रेलरला त्यांना माहिती आहे की या सिनेमामध्ये आपल्याला कांतारापेक्षा मोठं काहीतरी आपल्याला दाखवावं लागेल, कारण ज्या कांतारामध्ये त्यांनी 16 कोटीमध्ये एवढं दाखवलं होतं, तर आता तर या सिनेमाचं बजेट जवळपास 125 कोटीहून अधिक आहे. तर त्यांना याच्यामध्ये भरपूर काही दाखवावं लागेल आणि रसिक प्रेक्षकांना तर जादूईची कडा आल्यासारखा हा सिनेमा आलेला आहे. ज्या पद्धतीने या ट्रेलरची सुरुवात होते, एक छोटासा मुलगा येतो आणि म्हणतो, "माझे बाबा इथूनच गायब झाले का?" आणि ट्रेलरला सुरुवात होते. ज्या पद्धतीने ट्रेलर दाखवलेला आहे, तुम्ही बघाल तर राजाचा रोल केला आहे तो म्हणजे गुलशन देवय्या. याचे जर तुम्ही सिनेमा पाहिला असाल ना, हंटर या सिनेमामध्ये त्याने जवळपास वेगळी कला दाखवली होती, परंतु त्याच्यामध्ये ती क्षमता आहे. असा मोठा कोणताही कलाकार यांनी या सिनेमामध्ये घेतलेला नाही. आणि राजकुमारी म्हणजे राणीची जर भूमिका कोणी निभावली असेल, ती म्हणजे रुक्मिणी वसंत. तुम्ही हिला चित्रपटगृहात पाहिल्यानंतर सगळ्या हिरोईनला विसरून जाल, असं रुक्मिणी वसंत हिचं कॅरेक्टर या चित्रपटामध्ये दाखवलेलं आहे. आणि या चित्रपटानंतर जेव्हा आपला कांतारा आला होता, त्यावेळी रिषभ शेट्टी यांना कोण ओळखत नव्हतं, परंतु हा चित्रपट पाहिल्यानंतर रुक्मिणी वसंत सगळ्यांच्या काळजावरती आणि हृदयामध्ये नक्कीच राहणार अशी रुक्मिणी वसंत हिला दाखवलेलं आहे. आणि रिषभ शेट्टीबद्दल काय बोलायचं भावांनो, एवढा जबरदस्त दिग्दर्शक तोच, लेखन पण त्यांचंच आणि कलाकारही तोच. आणि त्यांना माहिती आहे कशा प्रकारचा सिनेमा आपल्या रसिक प्रेक्षकांना दाखवायचा आहे. कन्नडामधला हा सिनेमा हिंदीमध्ये पण येतोय. 2 ऑक्टोंबर रोजी हा सिनेमा येणार आहे. आणि शेवटी ट्रेलरच्या शेवटी ज्यावेळी त्यांच्यामध्ये देवाचं रूप येतं, ते सीन तुम्ही बघाल ना, आत्ताच ट्रेलर बघून अंगावरती काटा येतोय. पण या सिनेमामध्ये त्यांनी गुपित गोष्टी ठेवलेल्या आहेत, त्या आपल्याला चित्रपटमध्येच पाहावं लागतील. आणि धमाका होणार आहे, धमाका. चॅप्टर 1 नंतर सगळ्यांचे चॅप्टर नक्कीच क्लोज होणार आहेत, कारण बॉलिवूड असो नाही तर कोणी असो, सगळ्यांचे चॅप्टर कांतारा चॅप्टर 1 क्लोज करणार आहे. तर 2 ऑक्टोबरला हा सिनेमा येतो. मी पटकन जाऊन तिकीट बुक करणार आहे, कारण तिकीट तुम्हाला मिळणार नाही याची गॅरंटी. 1000 करोडचा गल्ला लक्षात ठेवा, 1000 करोडचा गल्ला कांतारा चॅप्टर 1 नक्कीच करणार आहे. तोपर्यंत हसत राहा, आनंद राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.